आणि आताची बातमी आहे ती पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण R T E प्रवेश प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खासगी शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा राखीव ठेवल्या जातात. राज्यभरात एक लाख आठ हजारांपेक्षा जास्त जागा प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. पालकांना चौदा ते सत्तावीस जानेवारी या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे R T E फॉर्ममध्ये खोटी माहिती भरल्यास प्रवेश रद्दही होणार आहे. राज्यभरात एक लाख आठ हजार नऊशे एकसष्ट जागा सध्या उपलब्ध आहेत. आणि student dot Maharashtra dot government dot in slash A D M slash portal या या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहितीही भरायची आहे. R T E फॉर्ममध्ये खोटी माहिती भरल्यास प्रवेश रद्द सुद्धा होऊ शकतो आणि प्रवेशासाठी वार्षिक उत्पन्नाचा दाखला सुद्धा तयार ठेवावा लागेल.